नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण असतो. या दिवशी मिक्स भाजी आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी, खिचडी असा मेनू केला जातो. आज आपण भोगीची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. ही भाजी करण्याची प्रत्येक ठिकाणची पद्धत थोडी वेगवेगळी आहे. चला बघूया. भाजीसाठी थोडी तयारी करूया. हे अर्धी वाटी तीळ भाजून घेऊयात. तीळ खूप भाजायचे नाहीत. या भाजीला तिळकूट वापरतात. तिळामुळे भाजीला मस्त खमंग चव येते. तीळ भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलंय. हे थोडंसंच गरम करून घ्यायचे. खोबरं भाजून झालेलं आहे, गॅस बंद करूया. तीळ आणि खोबरं गार झाल्यावर एकत्रच मिक्सरमध्ये बारीक करायचे. भोगीला मिक्स भाजी करतात. मटार अर्धी वाटी घेतलेली आहेत. हा पावटा आहे, आमच्याकडे याला वरणा म्हणतात. हा अर्धी वाटी घेतलेला आहे. तुरीच्या ओल्या शेंगांचे दाणे अर्धी वाटी घेतलेले आहेत. ओले हरभरे अर्धी वाटी, यालाच सोलाणे म्हणतात. बारीक चिरलेलं गाजर अर्धी वाटी आणि वांगी 2 घेतलेली आहेत. या भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. वांग्याच्या फोडी करून घेऊया. कढईत 3 टेबलस्पून तेल. या भाजीला तेल थोडंसं जास्त लागतं. तेल गरम झालेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, त्यानंतर वरणा घालूया. थोडंसं परतून घ्यायचं. हरभरा घालूया. तुरीचे दाणे, मटार. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केले की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. गाजर घालूया. भोगीच्या भाजीत आपण वरणा, हरभरा, मटार, तुरीचे दाणे घातलेले आहेत. यातून भरपूर प्रमाणात प्रोटीन मिळतं. वांगी घालूया.
व्यवस्थित परतून घ्यायचे. आता एक छानशी वाफ आणायची. वाफ आल्यानंतर आता यामध्ये बाकीचे मसाले घालूया. काळा म्हणजेच गोडा मसाला 2 चमचे, 2 चमचे तिखट, 2 चमचे कांदा लसूण मसाला. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गोडा मसाल्याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती रेसिपी तुम्ही बघू शकता. यामध्ये मी कांदा आलं लसूण घातलेलं नाही आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता. खोबरं आणि तिळाचं एकत्रच जाडसर कूट करून घेतलेलं आहे, हे घालूया. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट अर्धी वाटी. यामध्ये आपण थंडीत मिळणाऱ्या भाज्या तसंच यामध्ये तिळकूट वापरतो. तिळामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं. थंडीमध्ये शरीराला कोरडेपणा येतो, त्यासाठी तीळ खाल्ले पाहिजेत. असे नुसते तीळ खाल्ले जात नाहीत, म्हणून आपल्याकडे अशा पारंपरिक पद्धती आहेत. ही भोगीची भाजी, यामध्ये तीळ वापरतात. संक्रांतीला आपण तिळगुळाच्या वड्या, लाडू करतो. बाजरीची तीळ लावलेली भाकरी, अशा रेसिपींमुळे आपोआपच तीळ खाल्ले जातात. म्हणून अशा पारंपरिक रेसिपीज आपण आवर्जून केल्या पाहिजेत. सगळे मसाले घातलेले आहेत. थोडं पाणी घालूया. झाकण ठेवून भाजी शिजू द्यायची आहे. भाजी शिजलेली आहे. आता यामध्ये मीठ घालायचं. नेहमी कुठलीही भाजी करताना आधी मीठ घालायचं नाही, भाजी शिजल्यानंतरच त्यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे त्यातले पौष्टिक घटक टिकून राहतात. परत एक वाफ आणूया. तसंच भाजी झाकण ठेवूनच शिजवायची. या भाजीत मी गूळ घालत नाही, तुम्हाला आवडत असेल तर थोडासा गूळ घालू शकता. भाजी तयार झालेली आहे. भाजीचा मस्त वास येतोय. ही भाजी खूप छान लागते. तुम्ही ही भाजी कशी करता ते मला कमेंट्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच पौष्टिक रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.